डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरूने तोडफोड करून संविधानाचा अवमान केला. त्यामुळे समस्त संविधानप्रेमी व आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्याने संपूर्ण राज्यभर विविध आंदोलने व निदर्शने करून या कृत्याचा निषेध होत आहे. त्याच पद्धतीने आज शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी समाजबांधव मोठ्या संख्येने जमून तहसील कचेरीवर मोर्चा नेऊन तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर घटनेची सखोल चौकशी करून यामागील खरा सूत्रधार कोण त्याला शोधून अटक करावी व त्यावर कठोर कारवाई करावी, तसेच आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली निरपराध तरुणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अशा निरपराध तरुणांवरील गुन्हे मागे घेऊन त्यांची तात्काळ सुटका करावी या मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. यावेळी भीम सैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करून परभणी येथील स्थानिक प्रशासनाचा आणि राज्य सरकारचा निषेध करून मुख्य सूत्रधार कोण तो शोधून त्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Buddhist Young Force न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
दिवसापूर्वी परभणी शहरात जी घटना घडली, त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे. घटना काय झाली, कशी झाली, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे परभणीत, त्याच्या शेजारी हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय. एक एक व्यक्ती येतो दिवसा ढवळ्या संध्याकाळी 5:30 वाजता, ते शिल्प काचेच्या ह्याच्यात असतं, ते काढतो, फोडतो, काही भीमसैनिकाच्या लक्षात येतं, ते त्याला त्या ठिकाणी चोप देता. चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करता. घटना गंभीर आहे, कारण संविधानाची प्रतिकृती आहे. संविधानाला आत्मा मानणारी आमची जमात आहे. तुम्हाला खेदाने मला सांगावंसं वाटतं, नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं, पाहिलं असेल तुम्ही, संविधानासमोर नतमस्तक झाले. नरेंद्र मोदी संविधानासमोर नतमस्तक होता, संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे, भगवद्गीता नाही, कुराण नाही, बायबल नाही, बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही. पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. पण या राज्य शासनमध्ये त्यांचा सरकार आहे, त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही? शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते. परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, जिल्हाधिकारी साहेब असेल, आमची पहिली मागणी आहे त्यांना निलंबित केलं पाहिजे. त्यांनी लाठीचार्ज केला, ज्यानंतर जो उद्रेक झाला, त्यांनी जर लाठीचार्ज केला नसता तर भीम सैनिकांचा उद्रेक झाला नसता. तो भीम सैनिकांचा जो उद्रेक झालेला आहे तो पोलिसांनी केलेला लाठीचार्ज आहे. त्या जिल्हा पोलीस अधीक्षक, त्या जिल्हाधिकारीला निलंबित करा, त्यांची चौकशी लावा. निश्चित परभणी शहरात उद्रेक झाला, व्यापारी वर्गाला त्रास झाला असेल, निश्चित आम्ही आंबेडकरी बांधव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण ती घटना का घडली, त्या घटनेमागचं पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली पाहिजे. जर रेल्वे स्टेशनवरच्या आमच्या भीम सैनिकावर जर लाठीचार्ज झाला नसता, मीडिया सांगती सौम्य लाठीचार्ज, लाठीचार्ज तीव्र स्वरूपाचा होता, त्याचे टीव्हीवर काही व्हिज्युअल आलेले नाही. म्हणजे हे शासन, मला तर सरकारवर शंका होती. 2018ला हेच फडणवीस मुख्यमंत्री होते, भीमा कोरेगावची दंगल झाली, त्याच्यात सुद्धा काही झालं नाही. आता सुद्धा 1 जानेवारीला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होणे, जर नरेंद्र मोदी म्हणताय संविधान सर्वश्रेष्ठ ग्रंथ असेल तर फडणवीसांनी सुद्धा त्या संविधानाचा मान ठेवला पाहिजे. आणि त्या जिल्हाधिकाऱ्याचा, परभणीचे जिल्हाधिकारी साहेब असेल, जिल्हा पोलीस.
प्रथम फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार यांना शांततेत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ज्या माते फिरूने परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली, जे काचेमध्ये संविधान ठेवलं होतं ती काच तोडून संविधान बाहेर काढून त्या संविधानाला ठेचण्याचा प्रयत्न त्या माते फिरूने केलेला आहे. आणि तिथलच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला जागीच पकडलं म्हणून पुढचा अनर्थ देखील टळला. त्या स्मारकाला नेहमी 3 सिक्युरिटी गार्ड असायचे, परंतु 8 ते 15 दिवस झाले तिथे सिक्युरिटी गार्ड नाही. म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाची एक विचारधारा झाली की हा नियोजित कट आहे. नियोजित कट असल्याशिवाय हे प्रकरण घडू शकत नाही. बांधवांनो, तुम्ही जर बघितलं, भीमा कोरेगाव झालं त्यावेळेस सुद्धा असाच कट रचला गेला आणि त्याची पुनरावृत्ती ही परभणीमध्ये झाली.
म्हणून हा पूर्ण नियोजित कट आहे. आणि ज्यावेळेस आमच्या भीम सैनिकांनी त्या माते फिरूला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांनी त्याला 10 मिनिटात मनोरुग्ण घोषित केलं, म्हणजे पोलीस आता काय डॉक्टरची भूमिका बजावायला लागले का, हा एक संशय तिथलच्या आमच्या भीम सैनिकांना आला. आणि शांततेत आंदोलन चालू असताना अचानक उद्रेक झाला. ह्या उद्रेक करण्याचा घडविणारा मास्टर माइंड कोण याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर आंदोलन शांत झालं, जे आमचे राष्ट्रीय नेते असतील त्यांनी आंदोलन भीम सैनिकांना आव्हान केलं की शांतता बाळगा. आमच्या भीम सैनिकांनी शांतता बाळगली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा समाज हा कधीच उद्रेक करू शकत नाही याची आम्ही खात्री देतो. हा उद्रेक इतर संघटनांनी, इतर जातीवाद्यांनी केलेला आहे. कारण त्या परभणीमध्ये बघितलं तर सर्व समाज संविधानाची विटंबना झाली म्हणून रस्त्यावर उतरला होता. आणि तुम्ही व्हिडिओ बघा, जो कोणी व्हिडिओ करतोय त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा सुद्धा देता येत नाही, याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. मग हे चिथावणी दिली कोणी हे पहिलं शोधलं पाहिजे. तर पोलिसांनी ते सोडून दिलं आणि कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं. आणि आमचे जे तरुण असतील, जे MP UPSCच्या परीक्षेला बसलेले असतील, ज्यांचं शिक्षण चालू आहे, त्या तरुणांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम चालू आहे. म्हणून मी कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि जर हे असंच चाललं तर इथून पुढच्या काळामध्ये हे सहन केलं जाणार नाही. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा एक इशारा देतो की याच्यात लक्ष घालून जो मास्टर माइंड असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढीच मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं मागणी करतो. आणि या घटनेचा Buddhist Young Force या सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तालुका शहर जी परभणीमध्ये घटना घडलेली आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये जे संविधान त्यांच्या हातात होतं, त्या संविधानात खाली पाडून त्याला विटंबना केली आहे. आणि या विटंबनेच्या निषेधार्थ
तिथल्या आमच्या ज्या आंबेडकरी आणि जो मोर्चा काढला होता, त्या मोर्चामध्ये पोलीस प्रशासनाने इतकी कठोर कारवाई केलेली आहे तर तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल. आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर विटंबना झाली तर कुठल्याही दलित समाजाचा कार्यकर्ता याचं रक्त खवळून उठल्याशिवाय राहत नाही. मग पोलीस प्रशासनाने ज्यांनी घटना केली त्याच्यावर जर तात्काळ कारवाई केली असती तर आमचे जे बांधव आज त्यांच्यावर 300 ते 400 कोम्बिंग ऑपरेशन केले त्यांनी आणि एवढे 400-500 लोकांना त्यांनी अटक केली. कालच गायकवाड साहेबांचे जिल्हा अध्यक्ष आहे परभणी शहराचे RPIचे, त्या गायकवाड साहेबांचे दीपकराव गायकवाड संग आमचा फोन झाला तर त्यांनी 250 ते 300 लोकांना सोडले, परंतु अजूनही काही बांधवांवर कठोर कारवाईचं कारस्थान चालू आहे. या कारस्थानाच्या वतीनं मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. तुम्ही जर आमच्या वाटेत जर गेलात तर आमच्या अनुयायांनी काही पाऊल उचललं तर तुम्ही किंग ऑपरेशन म्हणजे कोविड ऑपरेशन करायचं आणि अमानुष लाठीचार्ज करायचा. या संदर्भात हा शासनाचा समाजवादी जो आपला समाज आहे या समाजावर तुझा भाव केलाय असं समाजाला वाटत आहे. याच्याकरता आपले राष्ट्रीय नेते असतील यांनी सुद्धा मोठं पाऊल उचललं पाहिजे. गोरगरीब जे शाळेचे विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, माता भगिनी आहे यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे. आणि अशा अनुषंगाने या महाराष्ट्र शासनाचा मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छितो, अशा जर घटना पुढे घडत राहिल्या तर हा दलित समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची सर्वस्व जबाबदारी शासनाची राहील. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी कोपरगाव तालुक्यामध्ये सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसील कचेरीवर आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अतिशय शांततेत काढलेला आहे. तो माथे फिरू मनोरंजन नाही आहे, कारण आमचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड आणि दाभडे म्हणून तिथली कमिटी आहे, त्यांचा आम्ही फोनवर चर्चा झाली. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असा एक स्टॅच्यू बनवला होता काचेचा, त्याला लोखंडी हे लावले होते नट बोल्ट. त्या मनोरंजन म्हणणार माणसांनी तिथं ते नट बोल्ट काढून संविधान बाहेर काढून त्याचा अवमान केलेला आहे, म्हणजे तो मनोरंजन नाही. त्याच्यानंतर आमच्या अनुयायांनी त्याला भरपूर असा चोप दिला, त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. आजही तो ऍडमिट आहे. सकाळी मी फोन केला तर आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्याला पोलीस बंदोबस्त आहे दवाखान्यामध्ये. अशा आरामखोराला फाशी द्यायला पाहिजे, पोलीस बंदोबस्त देण्याची काय गरज काय? त्या ठिकाणी तो ऍडमिट आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगतो की प्रशासनाचं काम आहे, हे पोलिसांना आदेश कोणी दिले? तर आमच्या भीम आर्मीला त्या ठिकाणी लाठीचा हल्ला केला, पोलिसांना सांगितलं कोणी? मी तर सरळ सरळ या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो, कारण याच्यामध्ये गृहमंत्री काय करता, पोलीस खातं काय करतं, पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना का त्या लाठीमार करायला ते परवानगी दिली? याच्यामध्ये खोलवर अभ्यास झाला पाहिजे.
कारण भीमा कोरेगाव नंतर आता परभणी घडली, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठेही काही घडू शकतं. आणि म्हणून आपल्या पोलीस शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करील की आपण त्या ठिकाणी थांबा, अन्याय करू नका, नाहीतर दलितांचा उद्रेक होईल, आंबेडकरी उद्रेक होईल आणि ते शासनाला जी काही जड होईल ती शासनाला भोगावं लागणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याप्रमाणे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो. उद्या सकाळी 11 वाजता केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब परभणीमध्ये येणार आहे. त्या ठिकाणी आजही परत ते लोक आंदोलनाला पुतळ्यामध्ये स्मारकामध्ये बसणार आहे. त्या ठिकाणी परत मिटिंग होणार आहे. आणि हे जे आमचे काही 400 लोक कार्यकर्ते जेलमध्ये होते त्याच्यापैकी काल काही सोडवले गेले आणि काहीला जामीन झाला नाही आणि म्हणून त्यांनाही देखील जामीन व्हावा. पण आमचं असं म्हणणं आहे सकल आंबेडकरी समाजाचं की जामीन चालून चालणार नाही. ज्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे झाले पाहिजे, तरच आंबेडकर आणि शांत होईल. नाहीतर आज कोपरगाव तालुका म्हणा, नगर जिल्हा म्हणा, याच्यानंतर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. याची सर्व स्त्री जबाबदारी महाराष्ट्र शासनाची असेल असं मी आवाहन करतो. जय भीम.
परभणी या ठिकाणी घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज कोपरगाव शहर व तालुका ह्या तहसीलला आलो आहे. मला परभणी येथील माझ्या समाज बांधवाचा सार्थ अभिमान आहे का त्यांनी ही लढाई स्वतः घेतली, का हातात घेऊन पूर्ण ते करताय, तिथं लढताय. हे बघायला गेलं तर संविधान हा फक्त काही एका समाजाचा विषय नाही, हा पूर्ण देशाचा विषय आहे. देशाला दिलेला हे संविधान आहे. महाराष्ट्र शासनाने यावर दखल घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी दखल न घेता त्यांनी आमच्या समाज बांधवावर जे कोम्बिंग नावाचं जी दहशत निर्माण केली, कोम्बिंगच्या नावाखाली जे समाजाला वेठीस धरून जे आता समाजावर गुन्हे दाखल करताय, हे खरे तर हे गुन्हे त्यांनी त्या माथी फिरवर आणि त्याच्या मागे जो कोणी असेल त्याला जे करायला लावलं असेल त्याला बाहेर काढायचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं, ते आमच्या समाजाने केलेलं आहे. आणि आज जर हा समाज असं काही करतोय तर गृह खातं आणि हे जे चिटिंग करून आले सरकार हे करतं काय? आणि सगळ्यात महत्वाचा विषय, जर एक परभणीमध्ये जर तुम्ही अशी घटना घडवली तर तुम्हाला नेट बंद करण्याची वेळ येते. 2 दिवसात परभणी तुमच्याकडून आवरत नाही. यावरून तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जर फुलेशाहू दिले तर आम्ही 1 जानेवारीला सिद्धनाथ महार सुद्धा बघितलेला आहे. आम्हाला दोन्ही गोष्टी चांगल्या कळतात. जर आम्ही शांततेच्या मार्गाने चालू शकतो तर आम्ही उद्रेक करून हा महाराष्ट्र पेटवण्याची सुद्धा तयारी करू शकतो. असे जर काल बिगर बापाच्या पायथ्याशी जर येऊन उद्या काही करतील आणि आम्ही बघू असं जर महाराष्ट्र शासनाचा जर विषय असेल तर तो कधी कदापि आम्ही होऊ देणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी आताच 2 दिवसापूर्वी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. जर हा निर्णय त्यांनी नाही घेतला तर हे सगळे निर्णय समाज घेईल आणि मग ते महाराष्ट्र सरकारला खूप जड जातील. याचा महाराष्ट्र सरकारने ध्यान ठेवावे आणि वंचित बहुजन आघाडी कोपरगाव तालुका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सकल आंबेडकर समाजाच्या वतीने मी घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध.